राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी Bhujang Chavan. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. महाराष्ट्रातील निवडणुका दिवाळीआधी होण्याचे संकेत, निवडणूक आयोगाच्या पूर्वतयारीला वेग. आज काँग्रेसच्या प्रचाराची महाज्योत पेटणार. नायगावच्या जागेसाठी खासदार अशोक चव्हाण सरसावले. प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे यांच्याकडे केली आमदार वसंत चव्हाण यांची दावेदारी. मागील 24 तासात जिल्ह्यात सरासरी 76 मिलीमीटर पावसाची नोंद. भोकर तालुक्यात 35 वर्षीय इसम पुराच्या पाण्यात वाहून गेला. आमदार बेटमोगरेकर यांचा विकास कामाचा धडाका, 10 कोटीच्या कामाचे केले उद्घाटन. आता बातमीपत्र विस्ताराने. विधानसभा निवडणुकीसाठी आज काँग्रेस प्रचाराचा नारळ फोडणार आहे. काँग्रेसचे प्रमुख नेते आज हुतात्मा चौकामध्ये शहीदांना अभिवादन करून प्रचारज्योत प्रज्वलित करणार आहेत. ही प्रचारज्योत पुढे आझाद मैदानात आणून महाज्योत पेटवली जाणार आहे. 54 जिल्ह्यांसाठी 54 ज्योती प्रज्वलित करून विविध जिल्ह्यांमध्ये प्रचाराला सुरुवात होणार आहे. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे, माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण आणि काँग्रेसचे प्रचार समितीचे प्रमुख नारायण राणे उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे आज होणाऱ्या काँग्रेसच्या पहिल्या सभेकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. 4 राज्यातील आगामी विधानसभा निवडणुका वेगवेगळ्या होणार असून पहिल्यांदा महाराष्ट्र, हरियाणामध्ये ऑक्टोबरच्या तिसऱ्या आठवड्यात मतदान होण्याची शक्यता आहे. जम्मू काश्मीर आणि झारखंड या दोन अन्य राज्यांमध्ये निवडणुका डिसेंबर अखेरीस आणि जानेवारीच्या सुरुवातीला होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. निवडणूक आयोग वेळापत्रकावर काम करत असून महाराष्ट्र आणि हरियाणाचा कार्यक्रम सप्टेंबरच्या मध्यात जाहीर होऊ शकतो, असे उच्चपदस्थ सूत्रांनी सांगितले आहे. सुरक्षा दलाची गरज आणि मतदानाच्या मुद्द्यावर निवडणूक आयोग आणि केंद्रीय गृह मंत्रालय यांच्या दरम्यान चर्चेच्या फेऱ्या सुरू आहेत. नायगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार वसंत चव्हाण हे मागील वेळी अपक्ष निवडणूक लढले होते. त्यानंतर त्यांनी काँग्रेसला पाठिंबा दिला होता. त्या बदल्यात त्यांच्यासाठी नायगाव हा विधानसभा मतदारसंघ आपल्याकडे घेण्याचे अशोक चव्हाण यांनी आश्वासन दिले होते. त्यानुसार आता खासदार अशोक चव्हाण आमदार वसंत चव्हाण यांच्यासाठी सरसावले असून त्यांनी काल मुंबई येथे आयोजित केलेल्या इच्छुकांच्या मुलाखतीमध्ये आमदार वसंत चव्हाण यांनी काँग्रेसकडून मुलाखत दिली. बैठकीमध्ये खासदार अशोक चव्हाण यांनी देखील आमदार वसंत चव्हाण यांच्या दावेदारीला दुजोरा दिला असल्याचे सूत्रांनी सांगितले आहे. यावेळी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यासह प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे यांची उपस्थिती होती. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, 9764022299. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकॉलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क 9922909974. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadappa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मोंढा, नांदेड. स्वागत करा गौरी गणपतीच्या उत्सवाचे.
दुर्गा उत्सव आणि दिवाळी ही मोठ्या आनंदाने साजरी करा.
थर्माकॉलची आकर्षक सजावट तसेच विविध नमुन्यातील मंदिरे, स्टेज आणि फर्निचर उपलब्ध.
घर कार्यालयातील थर्मोकॉल सजावटीसाठी
आणि आकर्षक थर्माकॉल मूर्तीसाठी
संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर
रवींद्र पाठक यांच्याशी.
संपर्क
9922909974.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. 4 दिवसापासून जिल्ह्यासह मराठवाड्यात जोरदार पाऊस होत असून मागील 24 तासामध्ये जिल्ह्यात सरासरी 76 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जिल्ह्यातील ओढ्यांना आणि नदी नाल्यांना खळखळून पाणी वाहत आहे. उमरी, भोकर, अर्धापूर, मुदखेड या भागातील अनेक छोट्या नद्यांना पूर आला आहे. भोकर तालुक्यातील पाळज येथील सुधा नदीवरून काल पाणी वाहू लागले. दुपारच्या सुमारास कैलास जोगदंड हा इसम आपल्या गावाकडे नदी ओलांडून जात असताना तो पुराच्या पाण्यात वाहून गेल्याची घटना घडली आहे. मुखेड मतदारसंघाचे आमदार आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्घाटनाच्या कार्यक्रमाचे जोरदार आयोजन केले असून काल मुखेड कंधार या भागामध्ये आमदार हनुमंत पाटील बेटमोगरेकर, जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीप पाटील बेटमोगरेकर यांनी रस्ते तसेच अल्पसंख्याक हेड कंपाऊंड, पूल, वळण मार्ग आदींचे उद्घाटन केले. यावेळी भाऊसाहेब पाटील, राजन देशपांडे, राजू रावणगावकर, दिलीप कोडगिरे आदींची उपस्थिती होती. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. अभय योजनेला मार्च 2015 पर्यंत मुदतवाढ, बंद आधारी उद्योगांना मिळणार लाभ. मनसेचे जिल्हाध्यक्ष शिवा नरंगले यांच्यासह 8 जणांवर राडा प्रकरणी गुन्हा दाखल. 6 पोलीस शिपायांना फौजदारपदी पदोन्नती. शेतकरी दिनानिमित्त उद्या कृषी परिषदेच्या वतीने रक्तदान. आज असणारे काही वाढदिवस: भाई मुक्तेश्वर धोंडगे, प्रसाद राणे, बसवराज बेला, केदार पाटील साळुंके, वैशाली दारेकर, डॉक्टर निशा सातव या सर्वांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. महाराष्ट्रातील निवडणुका दिवाळीआधी होण्याचे संकेत, निवडणूक आयोगाच्या पूर्वतयारीला वेग. आज काँग्रेसच्या प्रचाराची महाज्योत पेटणार. नायगावच्या जागेसाठी खासदार अशोक चव्हाण सरसावले. प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे यांच्याकडे केली आमदार वसंत चव्हाण यांची दावेदारी. मागील 24 तासात जिल्ह्यात सरासरी 76 मिलीमीटर पावसाची नोंद. भोकर तालुक्यात 35 वर्षीय इसम पुराच्या पाण्यात वाहून गेला. आमदार बेटमोगरेकर यांचा विकास कामाचा धडाका, 10 कोटीच्या कामाचे केले उद्घाटन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह. नमस्कार
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.